नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Bagul sir, maths by Bagul sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण संख्याबद्दल एक व्हिडिओ बघितला जो बेसिकचा व्हिडिओ होता. एक ते शंभर पर्यंत कोणता कोणता अंक किती वेळा येतो, किती संख्येमध्ये येतो याबद्दल तो व्हिडिओ होता. आज आपण एक ते शंभर पर्यंत बघितला होता. आता आज आपण जो बघणार आहे तो एकशे एक पासून तर एक हजार पर्यंत कोणता अंक किती वेळा येतो हे आपण बघणार आहोत. तर जो एक चार्ट आहे, समजा एकशे एक पासून एकशे एक पासून तर दोनशे पर्यंत, एक ते एकशे एक पासून तर दोनशे पर्यंत कोणता अंक किती वेळा, त्यानंतर दोनशे एक पासून तर आपल्याला तीनशे पर्यंत कोणता अंक किती वेळा, त्यानंतर तीनशे एक पासून तर चारशे पर्यंत कोणता अंक किती वेळा, चारशे एक ते पाचशे पाचशे पर्यंत, त्यानंतर पाचशे एक पासून तर सहाशे पर्यंत आणि सहाशे एक सहाशे एक पासून तर सातशे पर्यंत आणि सातशे एक सातशे एक पासून तर आठशे पर्यंत, आठशे एक पासून तर नऊशे पर्यंत आणि नऊशे एक ते नऊशे एक ते एक हजार पर्यंत आणि शेवटी एक पासून तर एक हजार पर्यंत कोणता अंक किती वेळा येतो हे आपल्याला बघायचंय. बघा, तर एक पासून तर आपल्याला एक ते शंभर पर्यंत आपण जे व्हिडिओ बघितला एक ते शंभर पर्यंत, त्याच्यामध्ये एक ते शंभर पर्यंत एक अंक किती वेळा, दोन अंक किती वेळा, दोन पासून ते नऊ नऊ पर्यंत अंक किती वेळा, शून्य किती वेळा, किती संख्येत, एक ते पन्नास पर्यंत बघितलं, एकावन्न ते शंभर बघितलं. आता मात्र ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकशे एक ते दोनशे पर्यंत एक अंक किती वेळा येतो, दोन अंक किती वेळा येतो, शून्य किती वेळा येतो हे आपल्याला बघायचं आहे. समजा इथे एक घेतो मी, इथे दोन, तीन, त्यानंतर चार, पाच, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शून्य, नऊ आणि शून्य. आता बघा, आपल्याला समजा एकशे एक ते दोनशे पर्यंत एक अंक जर बघायचा असेल, एक अंक एकशे एकोणावीस वेळा येतो, एक अंक एकशे एकोणावीस वेळा, दोन अंक एकवीस वेळा येतो आणि बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येतात. बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतात, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतात. बघा, एकशे एक पासून जर सुरुवात जर झाली तर एक अंक एकशे एकोणावीस वेळा, दोन अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. त्यानंतर दोनशे एक पासून जर सुरुवात झाली, दोनशे पासून म्हणजे दोन दोनशे एक पासून जर सुरुवात झाली तर दोन अंक एकशे एकोणावीस वेळा येईल आणि तीन अंक एकवीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील. त्यानंतर तीनशे एक पासून जर सुरुवात झाली, तीनशे एक पासून सुरुवात झाली तर तीन अंक एकशे एकोणावीस वेळा येतो आणि चार अंक एकवीस वेळा येईल, बाकीचे सर्व अंक हे वीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील.
त्यानंतर चारशे एक ते पाचशे पर्यंत जर आपण सुरुवात केली तर चार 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 हा अंक एकशे एकोणावीस वेळा येईल, पाच अंक एकवीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येईल. त्यानंतर पाचशे एक पासून जर सुरुवात झाली तर बघायचं पाच हा अंक एकशे एकोणावीस वेळा येईल आणि सहा अंक एकवीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील. त्यानंतर सहाशे एक ते सातशे पर्यंत, सहाशे एक ते सातशे पर्यंत जर आपल्याला बघायचं असेल तर सहा हा अंक एकशे एकोणावीस वेळा येईल, सात अंक एकवीस वेळा येईल आणि बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा, बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येतील. त्यानंतर जर आपल्याला सातशे एक ते आठशे पर्यंत जर बघायचं असेल, सातशे एक ते सात पासून तर सात हा अंक एकशे एकोणावीस वेळा येईल, आठ अंक एकवीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक जे आहेत ते वीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतील. आणि आपल्याला आठशे एक ते नऊशे पर्यंत सुरुवात करायची असेल, आठ आठशे एक ते नऊशे पर्यंत आठ अंक किती वेळा येतो तर आठ अंक हा एकशे एकोणावीस वेळा येतो, नऊ अंक एकवीस वेळा येतो, बाकीचे सगळे अंक बाकीचे सगळे अंक हे वीस वेळा येतात, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येतात. त्यानंतर नऊशे एक ते एक हजार पर्यंत, आता मात्र इथे एक वाढलेला आहे बघा, हे एक हा वाढलेला आहे, म्हणून नऊशे एक ते एक हजार पर्यंत नऊ हा अंक इथे एकशे एकोणावीस वेळा येईल, शून्य एकवीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक नऊ अंक हा नऊ अंक एकशे एकोणावीस वेळा, शून्य अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक जे आहे ते वीस वेळा येईल, बाकीचे सगळे अंक वीस वेळा येईल. फक्त इथं एक सुद्धा इथं किती वेळा येईल, एकवीस वेळा येईल, कारण इथं हा एक वाढलेला आहे, हा एक हजारचा एक वाढलेला आहे. त्यानंतर एक एक ते एक हजार पर्यंत एक अंक एक अंक तीनशे एक वेळा येतो. एक ते एक हजार पर्यंत असं जर विचारलं तुम्हाला परीक्षेमध्ये एक ते एक हजार पर्यंत तर एक अंक तीनशे एक वेळा येतो आणि शून्य जो अंक आहे ना, शून्य अंक एकशे ब्याण्णव वेळा येतो, शून्य अंक एकशे ब्याण्णव वेळा येतो आणि बाकीचे जे सगळे अंक आहे हे तीनशे वेळा येतात, बाकीचे सगळे अंक तीनशे वेळा येतात, बाकीचे सगळे अंक तीनशे वेळा येतात.
बाकीचे सगळे अंक तीनशे वेळा येतात. जर समजा आपल्याला हा तक्ता आला, कोणताही अंक किती वेळा येतो आपल्याला लगेच हा तक्ता एक पाच मिनिटांमध्ये आपल्याला रिवाइज होतो. जर आपल्याला एकशे एक पासून जर सुरुवात करायची, एकशे एक पासून जर सुरुवात करायची तर एक अंक एकशे एकोणावीस वेळा, दोन अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आपल्याला दोनशे एक पासून जर सुरुवात करायची असेल तर दोन अंक एकशे एकोणावीस वेळा, तीन अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आपल्याला तीनशे एक ते चारशे पर्यंत सुरुवात करायची तर तीन अंक एकशे एकोणावीस वेळा, चार अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आपल्याला चारशे एक ते पाचशे पर्यंत जर सुरुवात करायची, चार अंक एकशे एकोणावीस वेळा, पाच अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आपल्याला पाचशे एक ते सहाशे पर्यंत करायचं असेल तर पाच अंक एकशे एकोणावीस वेळा, सहा अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आपल्याला सहाशे एक ते सातशे पर्यंत सुरुवात करायची तर सहा अंक एकशे एकोणावीस वेळा, सात अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आपल्याला सातशे एक ते आठशे पर्यंत सुरुवात करायची असेल तर सात अंक एकशे एकोणावीस वेळा, आठ अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक वीस वेळा. आठशे एक ते नऊशे पर्यंत सुरुवात करायची असेल तर आठ अंक एकशे एकोणावीस वेळा, नऊ अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे अंक एकवीस, बाकीचे सर्व अंक वीस वेळा. अशा पद्धतीने जर आपल्याला एक ते एक हजार पर्यंत जर बघायचं असेल, एक ते एक हजार, तर एक ते एक हजार पर्यंत एक अंक तीनशे एक वेळा येतो, त्यानंतर शून्य हा एकशे ब्याण्णव वेळा येतो आणि सॉरी <coughs> बाकीचे सगळे अंक हे तीनशे वेळा येतात. धन्यवाद. Thanks for watching. धन्यवाद.